नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण करणार आहोत अगदी झटपट होणारे आणि हेल्दी अशी मुंगवडे म्हणजेच मुगाचे पकोडे. तर चला पटकन जाऊन बघूया मुंगवडे किंवा मुगाचे पकोडे कसे करायचे. अगदी हेल्दी आणि अगदी ऑइल फ्री म्हटलं तरी चालेल. तेलात तळूनसुद्धा हे अगदीच ऑइल फ्री होतात. हो, तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि इतकं हेझल फ्री तुम्ही खाऊ शकता की अगदी हे तेलकट किंवा ॲसिडिटी वाटणार नाही तुम्हाला. इतके छान मुगाचे हे पकोडे बनतात. भजी नाही बनणार, आपण थोडे मोठ्या साईजने केले त्यामुळे पकोडे. तर चला पटकन मुलांच्या डब्यांसाठी हवं असेल तरीही तुम्ही करू शकता. अगदीच बटाटा वडा किंवा मेंदूवडा मुलांना खाऊन कंटाळा आला असेल, काही कडधान्य मुलांना चारायचं असेल तर नक्कीच हे अख्खे मुगाचे मुंगोडे नक्कीच करू शकता. आणि अगदी सुपर क्रिस्पी होणार आहेत हे आणि अगदीच ऑइल फ्री म्हटलं तरी चालेल. अगदीच पाण्याचा ह्याच्यात अंश आपण घेतला नाही, त्यामुळे तेल हे जास्त पित नाही. तर चला इथं घेतलेले भिजवलेले अख्खे मूग एक वाटी. अख्खे मूग घ्यायचे, मुगाची डाळ नाही घ्यायची, अख्खे मूग. चण्याची डाळ घेतलेली भिजवलेली एक वाटी. साधारण हे अर्धे अर्धे वाटी होते. स्वच्छ धुवून त्याला भिजत घातले, फुलून ते 2 ते 3 तासात ते एक वाटी झाले. अगदी 2 ते 3 तासात सुद्धा भिजतात. त्याच्यात घेतले धने मोठे 2 चमचे, जिरे 1 चमचा आणि ओवा अर्धा चमचा. आता धने, जिरे आणि ओवा हे ऑप्शनल नाही, गरजेचं आहे, नक्कीच घ्या. 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मस्त लवंगी. आणि 3 आकाराचे मोठ्या आकाराचे 3 कांदे कापून घेतलेले. मी बारीक कापत होते, तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक कापू शकता, पण लांब लांब कांदे खूप छान लागतात. अर्धे वाटी आवडीनुसार कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. आता तिखट मसाले काय लागणार, अगदी बेसिक आहे. हळद पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चमचा. आता ह्याला सुपर क्रिस्पी आणि सुपर हेल्दी करण्यासाठी पोहे घ्यायचे आहेत आपले रेग्युलर जाड पोहे, कांद्या पोह्याचे अर्धे वाटे घ्यायचे आहेत, म्हणजे सेम रेशो आहे. स्वच्छ धुवून भिजत ठेवायचं. हे सगळी कृती करायच्या अगोदर पोहे भिजवायचे, म्हणजे कांदा वगैरे कापायच्या अगोदर. मूग आणि चण्याची डाळ तर आपण आधीच भिजवलेली. आता पटकन कृती बघूया. तर हे बघा, हे तर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, छोटं भांडं घ्यायचं म्हणजे पटकन वाटलं जातं. तर हे बघा, चण्याची डाळ घेतली आधी भिजवलेली, 1 वाटी चण्याची डाळ आहे. मग त्यात परत 1 वाटी मूग घेतलेले भिजवलेले. हे अगदी कोमट पाण्यामध्ये तुम्ही 2 तास भिजवले तरी छान फुलून येतात. तर हे बघा, अर्धेच मूग गेलेले आणि ह्याच्यात आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही. मी रिपीट अगेन सांगते, अजिबात ह्या मिश्रणात पाणी वापरायचं नाही, ना वाटताना ना कालवताना ना करताना. तर हे बघा, हे तर ओबडधोबड वाटायची, अगदीच बारीक नाही वाटायची, तुम्ही बघू शकता. आता रिमेनिंग मूग होते अर्धी वाटी, ते टाकले आणि आलं लसूण मिरची, आता आलं नाही घेतलं, हवं असेल तर आलं घेऊ शकता. आणि जिरे आणि ओवा आणि धने, ओके, हे सगळं वाटून घ्यायचं. आता ह्याच्यात अख्खं काय काय टाकायचं, आता हे तर आपण सगळं वाटलेलं आहे, तुम्ही बघितलं बघा. थोडं जाडसर ठेवायचं, अगदीच बारीक करू नका, पाणी टाकू नका, एक चमचा का एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरायचा नाही. तर हे सगळं एका मिक्सिंग बोलमध्ये आपण काढून घेऊया.
तर चला, आता हे सगळं मिक्सिंग बोलमध्ये काढून घेतले. मी हात धुवून घेतले, कारण की हाताचंच काम आहे आता सगळं आपलं. तर हे बघा, हे तर घ्यायचे आहेत अख्खे जिन्नस. काय काय टाकायचे, तर ते टाकायचे आहेत आपल्याला कांदे. कांदे लांब बारीक तुम्हाला हवं तसं तुम्ही कापू शकता. मला इथं लांब लांब आवडतात, त्यामुळे मी लांब कापते. तर ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला लागणारे कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला वाटताना टाकायची नाही, कारण की आपण धने वापरलेले आहेत, त्यामुळे आवडीपुरती कोथिंबीर तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदे मात्र 3 घ्यायचे मोठे. आता कोथिंबीर टाकली, आता आले सुके मसाले. पण त्याच्या अगोदर पोहे. पोहे खूप महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहे. इथं स्वच्छ धुवून घेतलेले, 5-2 मिनटं आधीच भिजवलेले पोहे इथं आपण घेतलेले आहेत. छान धुवून त्याला काढून घेतलं की ते असे मस्त सुटसुटीत होतात. अर्धी वाटी पोहे, रेशो सिमिलर आहे. अर्धी वाटी मूग, अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ. ते बस फुलून दुप्पट होतात, हे फुलत नाही जास्त. हळद आणि मीठ आणि लाल तिखट 1 चमचा. आता लाल तिखट किंवा हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीपुरतं कमी जास्त करू शकता, प्रमाण कमी जास्त असेल तर. बट हा रेशो आहे तर परफेक्ट आहे. आता ह्याला छानपैकी कालून घ्यायचं, म्हणजेच हाताने आता हे सगळं काही आपल्याला मिक्स करायचं. तर चला, सगळी सामग्री मी बाजूला ठेवते आणि पटकन ह्याला असं छानपैकी मिक्स करून घेते. पीठ मळायचं नाही आपल्याला, बस ह्याला एकजीव करायचं आहे सगळं मिश्रण. कांदा, कोथिंबीर, तिखट, मीठ हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, परत एकदा सांगते, अजिबात ह्याच्यात पाणी टाकायला जाऊ नका. हे बघा, हे आपसुकच एक आपलं पाणी सोडतं, मॉइश्चर लूज होतं. कांद्याचं म्हणा किंवा मीठ टाकल्याने डाळीचंसुद्धा पाणी सुटतं आणि मस्त हे जे असे काय म्हणतो आपण याला, वडे पकोडे असे करायचे आहेत. मूठ बांधून घ्यायचे. हे बघा, जसं आपण लाडू वगैरे वळतो, अगदी तितकी मेहनत नाही लागत, पटकन होतात. ओलसर असतं हे. असे ह्याला चपटा आकार तुम्ही देऊ शकता, डाळ वडा आपण नेहमीच करतो तसा, किंवा आता मी तर दाल वडा नाही करत आहे, मी पकोडे करत आहे. तर भजीपेक्षा थोडा मोठा आकार असे मूठ बांधले तर बस की झाले आपले. 4-5 मी इथे करून घेतलेले आहेत. आता ह्याला फ्राय करते आणि रिमेनिंग तुम्हाला दाखवते. तेल मी एका बाजूला लगेच तापायला ठेवलेलं, जेव्हा मी ते मिश्रण कालवत होते तेव्हाच. तेल छान कडक झालं की मीडियम फ्लेमवरती आपले सगळे वडे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. तर लगेच याला हाताळायचं नाही, 1 ते 2 सेकंड नंतर याला आपण चमच्याने याचा अंग पलटी करूया. म्हणजेच याची स्टिक तर नाही झालं, चिपकलं तर नाही, ह्याचं अंग पलटी करायचं आहे. I hope तुम्हाला अंडरस्टूड असेलच, कारण की काही मराठी आपले शब्द असतातच, पलटी करायचं किंवा अंग पलटी करायचं. तर हे बघा, ह्याला थोडं लूज केलं, लगेच ह्याला हाताळायचं नाही. जसं मी नेहमी म्हणते की कोणतेही भजी किंवा कोणतेही वडे तुम्ही लगेच तेलामध्ये टाकता टाकताच किंवा ते गुलाबजामुन कासत नाही, लगेच त्याला स्पर्श करायचं नाही, छेडायचं नाही. 1 ते 2 सेकंड नंतरच त्याला हाताळायचं. तर हे बघा, आणि अगदी तिसऱ्या मिनटाला आपले पकोडे जे आहेत ते रेडी आहे, कारण की तेल जे आहे ते खूप छान तापलेलं आणि लगेच 2 ते 3 मिनटात आपले पकोडे रेडी होतात. तर असेच प्रकारे मी सगळे मुंगवडे किंवा पकोडे तयार करते. तर हे बघा, एक बॅच झाला, आता दुसरा टाकला आणि लगेच आता नवऱ्या उभाला तर काहीतरी बोलायलाच पाहिजे. तर त्यांनी कमेंट केले की बाजारात भेटतात ना ते बारीक बारीक मुगाच्या भजी, तशा आकारात कर, छोटे छोटे. म्हटलं ठीक आहे, त्यांचे डिमांड पूर्ण होऊ दे. मिश्रण तर एकच आहे, नुसता आकार छोटा करायचा आहे. तर आवडेल तसा आकारात तुम्ही कमी मोठे म्हणजे लहान मोठे करू शकता. असं काय नाही की मी मोठ्या आकारात केलं म्हणून तुम्हीही मोठ्या आकारात करा, पण हे खायला असं छान लागतात. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते की माझ्या मिस्टरांनी जेव्हा तरी खाल्लं ना, टेस्ट केली, तर त्यांना इतकं आवडलं की अक्षरशः त्यांनी ते क्रिस्पीनेस चेक करायला व्हिडिओ शूट केला. दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, असे 2-3 बॅचेसमध्ये आपले सगळे जे मुंगवडे आहेत किंवा पकोडे आहेत मुगाचे, खूप हेल्दी होतात. नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना, एनी how मुलांच्या पोटात कडधान्य कसं जाईल, प्रोटीन असतं चण्यामध्ये, आपल्या मुगामध्ये, आणि पोहेसुद्धा हेल्दी असतात. हे तर अजिबात मी बेसन पिठाचा वापर नाही केला. आता बेसन पीठ का नाही वापरायचं, तर ते जास्त पाणी पितं पहिली गोष्ट, आणि कालवण्यासाठी आपल्याला पाणी लागेल आणि मग ते अगदी ऑइली बनतात. त्यामुळे तर चण्याच्या डाळीचाच वापर करायचा, कारण की त्याला जास्त ग्लुटीन किंवा एक चिकनेस जास्त नसतो. ओबडधोबड वाटायची आपल्याला, अगदीच पेस्ट मी नाही केली, तुम्ही ते सुद्धा बघितलं असेल. आणि पोहेसुद्धा आपल्याला क्रिस्पीनेस आणि तेलकटपणा कमी होईल ह्यासाठी आपल्याला पोहे वापरणं गरजेचं आहे. आहे ना अगदी साधी सुटसुटीत रेसिपी, काही बेसन वगैरे पीठ वगैरे घ्यायची गरज नाही. चला आता त्यांचं मी दाखवते की त्यांनी कसं ट्राय केलं. हे बघा, हे तर तुम्हाला आवाजही ऐकू येत असेल की ती क्रिस्पी आणि कट करूनसुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. तर आवडलं ना? तर चला, त्यांना तर आवडलं, आता म्हणजे घरच्यांना आवडलं म्हणजे तुम्हालाही आवडायलाच हवं. टेस्ट करून नक्की बघा. त्यांनी एन्जॉय केलं चटणीसोबत हिरव्या, पण मला तर आवडतं टमॅटो सॉससोबत, कॅचअपसोबत. तर तुम्हाला कशासोबत आवडतं असे मुंगवडे किंवा पकोडे मुगाचे, तर नक्की सांगा. तुमच्या मुलांना, तुम्हाला टिफिनमध्ये सुद्धा हे घेऊन जाणं, कधीतरी विकेंडला एखाद्या दिवशी डब्यात देणं, अगदी साधं सोपं, अगदी चटपट आणि झटपट, चटपटीत आणि झटपट आपले मुंगवडे रेडी आहे. तर पटकन जाऊन डब्यासाठी करा, नाही तर मग एन्जॉय करा पावसासाठी. आणि हेल्दी आहे, हेझल फ्री, तुम्ही अगदीच ऑइली नाही, हे नाही ते नाही, मी डायटिंगवर आहे, काही टेन्शन नाही. नक्की एन्जॉय करताल आणि तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंट करून मला कळवा. बनवा, मस्ट ट्राय आहे, खूप आवडेल. एकदा बनवलं काय तर दोनदा दोनदा बनवताल तुम्ही आठवड्यातून. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं करणे निःशुल्क आहे. Thank you for watching.